बालुशाही बघितली का किती छान अशी दिसत आहे आणि हॉटेलमध्ये अशाच प्रकारची बालुशाही आपल्याला मिळत असते, ज्याच्यावर असा साखरेचा मस्त असा पाक दिसतो, बाजारामध्ये जी मिळते त्याच्यावर अशाच प्रकारे साखरेचा पाक दिसतो. आणि ही जी बालुशाही ही पंधरा ते वीस दिवस आरामात टिकतेसुद्धा. तर अशाच प्रकारची बालुशाही मी तुम्हाला ही बालुशाही तुम्हाला घरी तयार करून दाखवणार आहे. आणि इथे मी दह्याचा अजिबात वापर केलेला नाही आहे किंवा मग तेलाचासुद्धा वापर केलेला नाही इथे, तरी खूप छान अशी बालुशाही मी तुमच्यासमोर घेऊन येणार आहे इथे. आणि दिवाळीचे पदार्थसुद्धा मी तुम्हाला इथे दाखवणार आहे. तर सगळ्यात प्रथम बालुशाही दाखवणार आहे तुम्हाला मी. तर इथे मी हा मैदा घेतलेला आहे. तर मी अर्धा किलो मैद्याची करून नाही दाखवणार आहे, थोडासा कमी घेतलेला आहे, म्हणजे तीनशे साडेतीनशे ग्राम अंदाजाने मी इथे मैदा घेतलेला आहे. तर मैद्याला चाळून घ्यायचा आहे आणि थोडंसं इथे चिमूटभर मीठ घातलेलं आहे आणि आणि एक चम्मच बेकिंग पावडर घालायची आहे आपल्याला इथे आणि एक चमचा विलायची पावडर टाकलेली आहे. मी तुम्हाला थोड्याच प्रमाणात करून दाखवणार आहे, अर्धा किलोपेक्षा कमी प्रमाण आहे, म्हणजे साडेतीनशे ग्रॅम आहे. आणि शंभर ग्रॅम इथे तूप घेतलेलं आहे. तर तुमच्याकडे तर जर तूप नसेल तर तुम्ही इथे कच्चं तेल घेऊ शकता शंभर ग्रॅम, ते सुद्धा चालते. आणि इथे दह्याचा वापर करायचा नाही आहे, कारण बरेचदा कधी घरी दही नसेल तर तशा अशा वेळेस आपण बिना दह्याचीसुद्धा बालुशाही तयार करू शकतो. तर तूप हे मेल्ट केलं नाही मी, असंही टाकलं तरी चालते किंवा मग मेल्ट करून तुम्ही टाकू शकता. आता हे असं चांगलं चोळून घ्यायचं आहे. बघा असं याचा गोळा बनला पाहिजे, मुठीतला असं बांधलं तर गोळा होतो. तर अशा प्रकारे छान चोळून घ्यायचं आहे आणि याला असं मळाय मळून घ्यायचं आहे. मळून घ्यायचं आहे म्हणजे याला असं कणकेसारखं अजिबात मळायचं नाही आहे, असं हलकं हलकं हाताने फक्त याला असं जमा करून घ्यायचं आहे मैद्याला या संपूर्ण, म्हणजे छान अशा लेयर्स येतात खूप छान. आणि ह्या लेयर्स असल्यामुळे आतमध्ये मस्त असा पाकसुद्धा जातो आणि मस्त अशी सॉफ्ट अशी बालुशाही तयार होते. तर अशा प्रकारे बघा मी असंच याला गोळा तयार करून घेतलेला आहे याचा आणि याला आता झाकून ठेवणार आहे अर्धा तास. तर अर्धा तास असंच रेस्ट करायला ठेवून द्यायचं आहे, तोपर्यंत आपण इथे पाक तयार करायला घेऊ. तर साडेतीनशे ग्रॅम मैदा होता, तर तेवढीच मी इथे साखर घेतलेली आहे. तर थोडाच पाक उरला होता माझ्याकडे, जास्त नाही उरला होता, मग कमी गेला तर अजून पुन्हा करावा लागतो, म्हणून मी साडेतीनशे ग्रॅम इथे साखर घेतली आहे. म्हणजे जेवढी मैदा आहे तेवढीच मी इथे साखर घेतलेली आहे. तर थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे याच्यामध्ये आणि थोडासा फूड कलर एक म्हणजे एक थेंबच टाकलेला आहे, जो केकचा कलर आहे तो. तर आता याला चांगलं पाक येऊ द्यायचा आहे. तर पाक खूप असा म्हणजे नरम पाक नको आहे आपल्याला, कारण आपल्याला बालुशाही ही टिकाऊ पाहिजे आहे. जर नरम पाक असेल तर बालुशाही अशी चिपचिपी होते आणि टिकत नाही. तर बघा असा छान असा पाक तयार झालेला आहे. थोडासा कडक झाला पाक, म्हणजे एकदम कडक नाही होऊ द्यायचा आहे. तर हा थोडासा म्हणजे दीड ते दोन तारी पाक आहे, दीड तारी पाक आहे हा. जास्त असा खूप जास्त कडक नाही आहे. जर कडकही झाला तरी काही हरकत नाही, पण खूप जास्त कडक होऊ देऊ नका. तर त्याच्यावरही मी उपाय सांगणार आहे. मग जर पाक कडक झाला तर काय करायचं. तर बघा आता मी हा अर्धा तास झालेला आहे, मैद्याला रेस्ट करून ठेवलं होतं. तर याला बघा आता मळायचं वगैरे अजिबात नाही आहे पुन्हा. तर बघा असाच हातात गोळा घ्यायचा आहे आणि असं हलक्या हाताने याला फक्त असं फिरवून घेत आहे मी गोळ्याला, म्हणजे थोडासा आकार आला पाहिजे म्हणून. तर असं हलक्या हाताने बघा ओबडधोबड दिसत आहे, तरी पण छान होणार आहे आपली बालुशाही. तुम्ही त्याच्या आकारावर जाऊ नका अजिबात. तर अशा प्रकारे गोळे आपल्याला इथे तयार करून घ्यायचे आहे ओबडधोबडच. तर बिलकुल हलक्या हाताने करत आहे आणि असं छिद्र असं पाडून घ्यायचं आहे याला, म्हणजे जशा प्रकारे बालुशाहीला छिद्र असतो तसं छेद इथे पाडून घ्यायचं आहे. बघा अशी ओबडधोबड दिसून राहिली आहे. तसे मी संपूर्ण तयार करून घेणार आहे. तर इथे तेल गरम करायला का ठेवलं होतं, तर तेल खूप गरम अजिबात जास्त गरम होऊ द्यायचं नाही. कोमट तेलामध्येच आपल्याला ही बालू बालुशाही टाकायची आहे. जर कडक तेलामध्ये टाकली तर बिघडली तुमची बालुशाही. तर बघा असं अजिबात जोपर्यंत बालुशाही वरती येत नाही तोपर्यंत मी इथे झाऱ्या लावलेल्या नाही. बघा तर आपोआपच वरती आलेली आहे आणि टम्म फुगलेलीसुद्धा आहे बालुशाही. बघा मस्त अशी. तर बालुशाही तिकडे होऊन राहिलेली आहे. कमी गॅसवर करायची बालुशाही करायला भरपूर वेळ लागतो, कारण मंद गॅसवर तळावं लागते. तर आता मी विलायची पावडर नाही टाकली होती या पाकामध्ये, तर ती इथे विलायची पावडरसुद्धा टाकून घेतलेली आहे आणि आपला पाकसुद्धा छान असा तयार झालेला आहे. तर बघा अशी बालुशाही मंद आचेवर त्याला पंधरा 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 ते वीस मिनिट एका बॅचला लागतात, म्हणजे भरपूर असा वेळ लागतो. तर तुम्हाला जास्त प्रमाणात करायची असेल तर मोठी कढई मांडायची आणि एका वेळेस भरपूर अशा बालुशाही तेलामध्ये सोडून घ्यायच्या, म्हणजे आरामात बालुशाही लवकर होतील. तर दुसरी बॅच टाकून घेत आहे मी. जर तेल जास्त गरम झालं असेल तर गॅस बंद करून टाकून घ्यायची बालुशाही आणि गॅस थोडासा बंद करून द्यायचा आहे दोन ते तीन मिनिटासाठी आणि नंतर सुरू करायचं आहे. तर बघा आता बालुशाही टाकल्यानंतर आपला पाक आहे तो घट्ट होऊन राहिलेला आहे. तर दुसरी बॅच जर टाकली तर पाक आतमध्ये जाणार नाही आणि वरचेवरच राहील. तर त्यासाठी काय करायचं आहे, मी ह्या पाकामध्ये थोडंसं इथे पाणी टाकलेलं आहे आणि गॅसवर पुन्हा गरम करायला ठेवलं. अगदी थोडंसं म्हणजे छोट्या चमच्याने पोहे खायच्या एक ते दीड चम्मच पाणी टाकलेलं आहे आणि पुन्हा पाकाला गरम करून घेतलं आहे. म्हणजे पाक अजिबात वाया जाणार नाही आणि घट्टसुद्धा म्हणजे घट्ट झालेला पाक आपल्याला मेल्ट होईल आपोआप. आणि बघा दुसरी बॅचसुद्धा याच्यामध्ये टाकून घेतली आहे. पाक जर नरम असला तर बालुशाही अशी चिवट होते, चिकट होते आणि जास्त दिवस टिकतसुद्धा नाही. आणि अशा प्रकारे पाक जर केला तर बालुशाही छान अशी जास्त दिवस टिकते, पंधरा ते वीस दिवससुद्धा टिकू शकते. आणि बघा अशी साखरेचं छान असा याच्यावर थरसुद्धा जातो आणि आतमध्येसुद्धा भरपूर लेअर आहे, त्याच्यामुळे आतमध्येसुद्धा तुमची ही बालुशाही आतमध्येपर्यंत जाते. तर अशाच प्रकारे बघा तुम्हाला तोडूनसुद्धा दाखवते मी किती छान अशी बालुशाही झालेली आहे आणि सॉफ्टसुद्धा झालेली आहे.
तर बघा मस्त अशी आतमध्ये पाक याचा गेलेला आहे आणि कच्चीसुद्धा नाही अजिबात, खूप छान अशी बालुशाही तयार झालेली आहे. हॉटेलमध्ये बरेचदा अशी बालुशाही बाहेरूनच अशी खूप पाक येतो पण बाहेर आतमध्ये कच्ची राहते. तर ही खूप सुंदर अशी बालुशाही आपली तयार झालेली आहे. तर तुम्हीसुद्धा या दिवाळीला अशाच प्रकारची बालुशाही तयार करा आणि मला कमेंट्समध्ये नक्की सांगा की कशी झाली बालुशाही. आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.